हाय, हॅलो, नमस्ते. मी अभिनेत्री Sonali Pattiil आणि आई तुळजाभवानी आपली इतकी सगळ्यांची लाडकी सिरियल तुम्ही बघत आहात. तिकडे मी शुंभा नावाचं कॅरेक्टर करते. रोज रात्री नऊ वाजता आपल्या कलर्स मराठीवरती आहे. इतकं अफाट आणि भरभरून प्रेम मिळतंय तुमचं. पण सेटवरती काही सीन करत असताना काही आपले असे कोल्हापूरचे कलाकार आहेत, आर्टिस्ट आहेत, ज्यांनी इंडस्ट्री गाजवलेली होती, गाजवलेली आहे आणि आजही त्यांची छाप, त्यांचं नाव इतक्या स्ट्रॉंगली घेतलं जातं, ज्यांना आपण सदाबहार म्हणतो, एव्हरग्रीन असं म्हणू शकतो. तर माझी अशीच एक लाडकी ताई सेटवरती आलेली आहे, जिने लक्षामामांपासून सगळ्यांची हिरोईन आणि आपली इंडस्ट्रीवरती तिचा एक असा होल्ड होता, होल्ड आहे, ती म्हणजे शोभाताई शिराळकर माझ्यासोबत आहेत. बसा इथे, बसा, निवांत बसा. तर आम्हाला आज एकत्र काम करण्याची संधी मिळाली ताई तुमच्याबरोबर. आपण एकत्र मूवी केलेला, खानदान नावाचा मूवी, बरोबर? आणि त्याच्यानंतर कट्टू मला अचानक एका रात्री समजलं की असं असं ताई आल्या, ताई आल्यात. मला तर काहीच माहिती नव्हतं ॲक्च्युली. तुम्ही खाली बसलेलात, ताई आल्यात, ताई आल्यात आणि त्यांचा पहिल्यांदा हे करणार आहे, क्लोज घेणार आहे आणि नंतर तुला म्हणलं, कोण ताई येणार आहे? ताई ह्यांचं आधी पहिल्यांदा घ्यायचं, कोण आहेत ताई, कोण आहेत? शोभाताई. म्हणलं, कोण शोभाताई? शोभाताई शिराळकर कुठे आहेत? तर तेवढं खाली बसत, मग मी खाली तिकडे आले, तुम्ही बसलेला तिकडे आणि तिथे होता. I am so happy because of मी पहिल्यांदा एवढ्या दिवसांनी मी तुम्हाला बघितलं आणि मग एवढी भेट झाल्यानंतर आपल्या गप्पा ज्या चालू झाल्या सोळा सोमवारपासून, <laughs> तर मला खरंच खूप भारी वाटतं आणि आजही भारी वाटतं की मी तुमच्याबरोबर स्क्रीन शेअर करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या दोघीजणांचे भारी भारी सीन असणार आहेत तिकडे, तर I hope की तुम्ही ते इतके छान एन्जॉय करणार. आणि तुम्ही बोला, मीच बोलतीये, काय पण बोला, कॅरेक्टरबद्दल बोला, तुमच्याबद्दल बोला.
<laughs> काय बोलू,
आणि तुमची ही अशी एनर्जी कशी अजून टिकून आहे, टचवूड देवाची कृपा, इतकं व्यवस्थित आणि स्वतः सगळं रेडी होतात किंवा काय, हे सगळ्या गोष्टी तुमच्या म्हणजे तुमच्यासाठीच्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण माझ्यासाठीच्या फार ऑब्झर्विंग गोष्टी आहेत की स्वतः स्वतःचं तयार होणं, पटकन सेटवरती जाणं, छान करणं, म्हणजे स्वतःच ड्रेस साडी वगैरे व्यवस्थित करणं किंवा काय. आम्ही म्हणतो हां मग हेअरवाली येऊ दे, दुसरी ताई येऊ दे, कॉस्ट्युमवाली ताई येऊ दे नंतर, पण त्यांचं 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 व्यवस्थित करता, हां हे का, ओके का, असं का, तसं का, मॅथ चुकत नाही, चुकला किंवा काय झालं तर हा पटकन हा हे करायचं का, एवढी एनर्जी म्हणजे कसं, how come, कसं येतं हे सगळं?
खरं सांगू का?
खरंच सांगा.
हे बघ, अगदी पहिल्यांदा आपल्या मनाशी आपण ठाम राहिलं पाहिजे की प्रत्येक गोष्ट ही आपण करायची, प्रत्येक गोष्टीला दुसऱ्यावर अवलंबून राहायचं नाही.
बरोबर बरोबर, नाही, बरोबर,
सगळं शिकण्याची वृत्ती ठेवायची. भले तू कितीही मोठी हिरोईन झालीस अजूनही याच्यापेक्षा, पण आपला नम्रपणा नाही सोडायचा.
ओके, बरं, how sweet,
हां, त्याच्यामुळं तू खूप मोठी होशील, खूप अगदी सगळ्यांच्यामध्ये तू प्रिय होशील.
yes, thank you. येस, नक्की मी तुमचे हे सगळ्या गोष्टी, हां,
आणि खरं तर माझा आशीर्वाद आहे तुझ्या पाठीशी.
<laughs> thank you so much. याची खूप गरज आहे मला. आणि तुम्हाला जेव्हा मी बघितलं तेव्हाच मला असं झालं की ह्यांच्याबरोबर आहे म्हटल्यानंतर काय हरकत नाही, आपण आता पाडो दिसणार आहे. कारण मी ना तो कसं झालं काय झालं माहितीये तुम्हाला, मी इथंच ह्याच्यामध्ये होते आणि तुमचा माझा तर काही सीन एकत्र नव्हता, म्हणजे आजच झाला सीन आपला.
आ, नाही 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 नाही.
तर तेव्हा तुम्ही खाली वगैरे गावातले वगैरे सीन करत होता की नाही, तर आमची ती संजना आहे ना, ती पण बोलली की बापरे कसल्या वन टेक ओके करतात त्या, कसल्या वन टेक ओके करतात. म्हणजे आमचे काही काही गोष्टींमध्ये फंबल होतो, पण वन टेक ओके म्हणजे म्हटलं तुला माहित नाही आहेत कोण आहेत त्या, म्हणजे वन टेक ओके करतात म्हणजे काही एका दिवसाचं हे नाहीये, एवढ्या वर्षांची तपश्चर्या आहे.
हा, हे हे महत्वाचं आहे.
तर मला सांगा की तेव्हा जेव्हा तुम्ही करत होता तेव्हाचा शूट आणि आत्ताचा शूट त्याच्यामध्ये काय फरक आहे, म्हणजे असं तुम्हाला वाटतं?
नाही, तसं मी खरं तर फिल्मच केल्या, मराठी फिल्म.
हम्म.
आता मराठी फिल्म आणि सिरियल याच्यामध्ये फरक असतो थोडा.
बरोबर बरोबर
हां, त्याच्यात तर अगदीच आता याच्यात पण रिअलीच दाखवायला लागते काही गोष्टी.
बरोबर.
असं नाही की नाटकी वाटतं कामा नये ना.
हो हो हो.
हां, ॲक्टिंग ही ॲक्टिंग, पण नाटकी नाही वाटता कामा नये.
नाटकी वाटतं का नाही?
आपण एखादा म्हणजे ज्या प्रत्येक घरामध्ये आपल्याला बघितलं जातं, तर त्यांच्यामध्ये आपल्याबद्दल प्रेम निर्माण व्हायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
मग ती निगेटिव्ह रोल असू दे किंवा पॉझिटिव्ह असू दे, तो त्या त्या ताकदीनं आपण तो करायचा.
किंवा पॉझिटिव्ह रोल असते. बरोबर बरोबर.
आणि ज्यावेळी तू ह्या सगळ्या गोष्टी करणार ना, त्यावेळी काहीही तुला म्हणजे कमी पडणार नाही आणि तू खूप मोठी अजूनही होणार.
हो नक्की. तुम्ही जेवढ्या सांगितल्यात त्या गोष्टी मी नक्की डेफिनेटली लक्षात ठेवून फॉलो करेन आणि तशाच करेन जशा तुम्ही सांगितलेल्या आहेत. पण मला I am so glad की मी तुमच्याबरोबर काम करते पुन्हा एकदा आणि होपफुली अजून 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 काम करू कंटिन्यू आपण, आणि तुम्ही अशाच ताजं तवाने एव्हर ग्रीन टवटवीत जशा दिसताय तशा.
हम्म. नाही, तसे मी फेसबुकला वगैरे थोडी माझे पूर्वीचे फोटो आणि त्याच्यावर गाणी स्टोरी म्हणजे माय स्टोरी म्हणून मी त्याच्यामध्ये दाखवते. आश्चर्य वाटेल लोकांना सगळ्या, अरे या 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 आहेत, म्हणजे ती कोण आहे?
हां हा, म्हणजे तेव्हा तेव्हा तेव्हाच्या त्या तुम्ही आणि आत्ताच्या तुम्ही तेवढ्या म्हणजे ह्याच आहेत की काय, म्हणजे लोकांना प्रश्न पडू शकतो.
हां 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 हां. हो हो.
डेफिनेटली डेफिनेटली. पण नाही, म्हणजे तुम्ही स्वतःला तसं कॅरी केलेलं आहे, असं नाहीये की म्हणजे तुम्ही स्वतःकडे.